सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटातील स्थानिक महिलांसाठी आनंदाचा उत्सव ठरलेला खेळ रंगला पैठणीचा हा उपक्रम जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार जीवन खराबे यांच्या पुढाकाराने उत्साहात पार पडला. महिलांच्या सहभागाने परिसरात आनंदाचे, हास्यविनोदाचे आणि पारंपरिक खेळांचे सोनेरी रंग भरून गेले. RJ अक्षय यांनी सादर केलेल्या या कार्यक्रमात विविध पारंपरिक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. उखाणे, तळ्यात मळ्यात आदी खेळात महिलांनी जोशात सहभाग घेतला. प्रत्येक खेळात रंगतदार स्पर्धा पाहायला मिळाल्याने परिसरात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. विजेत्या महिलांना दुचाकी, washing machine, fridge, TV, oven, Paithani साड्या, उपहार यांची आकर्षक बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. महिलांना एकत्र आणणे, त्यांच्यात उत्साह निर्माण करणे आणि सणासुदीच्या दिवसात आनंद सोहळा साजरा करण्याची संधी उपलब्ध करून देणे हे या उपक्रमामागचे उद्दिष्ट असल्याने जीवन खराबे यांनी सांगितले. महिलांचे सामर्थ्यच गटातील प्रगतीचा पाया आहे. त्यांच्या सामाजिक सहभागातून गावाचा विकास अधिक भक्कम होतो, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. घरकाम आणि धकाधकीच्या जीवनातून सुटून असा कार्यक्रम मिळणे म्हणजे आमच्यासाठी मोठा आनंद आहे, अशी भावना सहभागी महिलांनी व्यक्त केली. नाणेरकरवाडी म्हाळुंगे परिसरात जीवन खराबे यांच्या या उपक्रमाची सर्वत्र प्रशंसा होत असून आगामी दिवसातही असे उपक्रम राबवावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.